स्वागत. एक महत्त्वाची बातमी बघूया. मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या तेजस्वी घोसाळकर या भाजपमध्ये आज प्रवेश करतायत अशी माहिती समोर येते आहे. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे.
प्रवेश करणार आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी.
बोलूया आपण नंतर बोलूया. मी जे बोलायचं ते मी तिथेच बोलेन दादरमध्ये. काय बोलायचं.
एक चर्चा आहे की तुम्ही शिवसेनेवर नाराज होते, काय अशी आहेत का? नाराज होते का तुम्ही? तुम्ही बघू शकता आज पक्ष प्रवेशासाठी निघाले.
आपण पाहिलं की आता तेजस्वी घोसाळकर हे पक्षप्रवेशासाठी भाजपच्या कार्यालयासाठी निघालेले आहेत. पहिलं प्रथम ते दादरच्या सिद्धिविनायक मंदिरात श्रींची हे दर्शन घेणार आणि त्यानंतर भाजपच्या कार्यालयात पोहोचून तिथे अमित साटम असतील त्यांच्या नेतृत्वाखाली हे पक्ष प्रवेश करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मित बेलोसेसह विजय वंजारा, news18 lokmat, Mumbai.
Tejasvi Ghosalkar निघालेले आहेत भाजपच्या कार्यालयाकडे असं कळतंय. आता पुढच्या बातम्या बघूया वेगवान स्वरूपातल्या. येत्या 2-3 महिन्यांमध्ये पाकिस्तानसोबत युद्ध होईल असं भाकीत प्रकाश आंबेडकरांनी केलंय. ते उल्हासनगरमध्ये आयोजित बहुजन वंचित आघाडीच्या जाहीर सभेत बोलत होते. लाडकी बहीण योजनेकरता ई-केवायसी बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ई-केवायसीची मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढवल्यानंतरही अनेक महिलांना ई-केवायसी करण्यात अडचणी येत आहेत. याकरता संगणकीय प्रणालीमध्ये सुधारणा केल्यानंतर आता या ई-केवायसीची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आली आहे. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संपलं. राज्यात पालिका निवडणुकांच्या तयारीला त्यामुळे वेग आलाय. पालिका निवडणुकांकरता आवश्यक ती तयारी पूर्ण झालेली असून आता प्रत्यक्ष निवडणुकीच्या तयारीत राहा असे आदेश राज्य निवडणूक आयोगानं राज्यातल्या 29 महानगरपालिका आयुक्तांना दिले आहेत. मुंबई महापालिका निवडणुकांकरता आज अंतिम मतदार यादी जाहीर होतीये. त्यामुळे आपलं नाव कुठल्या प्रभागात आहे ते कळणार आहे. 20 नोव्हेंबरला जाहीर झालेल्या प्रारूप मतदार यादीमध्ये अनेक मतदारांची नावं एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात स्थलांतरित झाल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत. अतिवृष्टीमुळे पाळीव जनावरं गमावलेल्या धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 100 शेतकऱ्यांना गायीचं वाटप करण्याचा निर्णय परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी घेतलाय. याकरता गुजरातच्या प्रसिद्ध गीर प्रजातीच्या 101 गायींची खरेदी करण्यात आलेली आहे. रनवे ऑफ the future या संकल्पनेवर आधारित नवी मुंबईतील प्रॉपर्टी एक्झिबिशनला मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलंय. दादर रेल्वे स्थानकावरील गाड्यांची वादळी वर्दळ लक्षात घेता पश्चिम रेल्वेनं इथं अतिरिक्त मार्गिका आणि प्लॅटफॉर्म उभारण्याचं काम सुरू केलेलं आहे. हे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याची तयारी रेल्वेनं केली आहे. नव्या प्लॅटफॉर्मला क्रमांक 8 दिला जाणार आहे.
वायू आणि ध्वनी प्रदूषणाला प्रतिबंध घालण्याकरता जाहीर केलेल्या सूचनांचं पालन न केल्यामुळे नवी मुंबई महापालिका प्रशासनानं शहरातील 18 गृहप्रकल्पांचं काम बंद केलेलं आहे. कारवाईच्या या बडग्यामुळे रिअल इस्टेट वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. वातावरणामध्ये धुळीचे कण वाढल्यामुळे हवा प्रदूषित झाल्यानं नागरिक हैराण झालेले आहेत. त्यामुळे पालिका प्रशासनानं धूळ ओकणाऱ्या बांधकाम प्रकल्पांवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून रखडलेल्या गोरेगाव मुलुंड जोड रस्ता या पालिकेच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या चौथ्या टप्प्याच्या कामाकरता मुंबई महापालिकेनं नुकतीच निविदा मागवली आहे. मुलुंड ते ऐरोली टोलनाक्यापर्यंतच्या कामाकरता ही निविदा मागवली गेली असून या कामाकरता 1293 कोटींचा खर्च अपेक्षित आहे.